नमस्कार मित्रांनो, आज चौदा नोव्हेंबर म्हणजेच world diabetes day. तर आजच्या दिवसाच्या निमित्ताने आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत आणि ते म्हणजे डायबिटीसच्या पाच धोकादायक गुंतागुंती किंवा कॉम्प्लिकेशन्स कोणते आहेत आणि आपण कशा प्रकारे योग्य काळजी घेऊन ते कॉम्प्लिकेशन्स टाळू शकतो. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, खास करून ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा आणि या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर याला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर डायबिटीसचं पहिलं कॉम्प्लिकेशन जे आपण बघणार आहोत ते आहे आपल्या डोळ्यांशी संबंधित. तर याला म्हणतात diabetic retinopathy. आता आपल्या डोळ्यामध्ये जो पडदा असतो ज्याला रेटायना म्हणतात, त्यावर अशा सूक्ष्म रक्तवाहिन्या असतात. तर यामध्ये काय होतं की ज्या या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यावर या डायबिटीसचा असर होत असतो. तर इथे तुम्ही बघाल की हा एका नॉर्मल पेशंटचा रेटायना आहे आणि हा एका डायबिटिक पेशंटचा रेटायना आहे. इथे तुम्ही बघू शकता की या रेटायनामध्ये ज्या या रक्तवाहिन्या आहेत त्या स्वच्छ दिसतात आहेत, पण इथे ज्या आहेत या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या अशा फिक्क्या फिक्क्या दिसतात आहेत आणि इथे असे वेगवेगळे लाल रंगाचे पॅचेस सुद्धा आहेत. तर याला म्हणतात diabetic retinopathy. तर यामध्ये काय होतं की सुरुवातीला पेशंटला अंधुक अंधुक दिसायला लागतं, त्याची दृष्टी धूसर होत जाते आणि याची जर काळजी घेतली नाही तर अंधत्व सुद्धा येऊ शकतं. तर यासाठी आपण काय करू शकतो, तर यासाठी आपण वर्षातून एकदा तरी जे ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट असतात किंवा नेत्ररोग तज्ज्ञ असतात त्यांच्याकडे जाऊन आपले डोळे चेक करायला पाहिजे. आपण जर ही diabetic retinopathy जर अर्ली स्टेजेसमध्ये आपण याचं डायग्नोसिस करू शकलो तर विविध औषधं घेऊन डोळ्यांचे ड्रॉप्स टाकून यावर आपण कंट्रोल ठेवू शकतो. तर हे झालं पहिलं कॉम्प्लिकेशन, ते म्हणजे diabetic retinopathy. आता जे दुसरं कॉम्प्लिकेशन आहे त्याचा संबंध आहे किडनींशी आणि याला म्हणतात डायबिटिक नेफ्रोपॅथी. तर यामध्ये काय होतं की आपल्या किडनीमध्ये जे फिल्टर्स असतात त्यावर या वाढलेल्या साखरेचा असर होत असतो. आता इथे तुम्ही बघू शकता की हे एका नॉर्मल माणसाचं फिल्टर आहे आणि हे एका डायबिटिक पेशंटचं फिल्टर आहे. तर यामध्ये काय होतं की हे जे फिल्टर्स आहेत त्याच्या ज्या चाळण्या आहेत त्या खराब होतात आणि त्यामुळे मग इथून प्रोटीनचं लिकेज आपल्या युरिनमध्ये होत जातं. हे जर वर्षानुवर्ष जर सुरू राहिलं तर याचा खूप खराब असर आपल्या किडनीवर होतो आणि यामध्ये मग आपली किडनी सुद्धा फेल होऊ शकते. याला म्हणतात डायबेटिक नेफ्रोपॅथी. आता हे जर आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवायचं असेल किंवा त्याचं अर्ली डायग्नोसिस करायचं असेल तर आपण काय करू शकतो, तर दर सहा महिन्यातून आपल्याला दोन टेस्ट करायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे युरिन अल्ब्युमिन टेस्ट. यामध्ये आपण हे चेक करतो की आपल्या युरिनमध्ये किती जे लीक झालेलं प्रोटीन आहे ते येतं आहे. आणि दुसरी जी टेस्ट आहे ती म्हणजे सीरम क्रिएटिनिन टेस्ट. यामध्ये आपल्या रक्तामध्ये क्रिएटिनिनची लेवल किती आहे ते आपण चेक करतो. या दोन टेस्टद्वारे आपल्याला हे लक्षात येऊ शकतं की आपल्या किडनी जे आहे त्या किती प्रमाणात डॅमेज झालेले आहेत. तिसरी जी गोष्ट आपण करायला पाहिजे ती अशी की डायबिटीस बरोबर जर तुम्हाला उच्च रक्तदाब सुद्धा असेल तर हा रक्तदाब कंट्रोलमध्ये ठेवणं खूप आवश्यक आहे. या जर आपण गोष्टी केल्या तर डायबिटिक नेफ्रोपॅथी ही आपण अर्ली स्टेजेसमध्ये याचं डायग्नोसिस करू शकतो आणि काही प्रमाणात आपण याला टाळू सुद्धा शकतो. आता तिसरं जे कॉम्प्लिकेशन आहे त्याचा संबंध आहे नसांशी किंवा आपल्या नर्व्सशी आणि याला म्हणतात डायबिटिक न्यूरोपॅथी. तर याचे लक्षणं काय असतात की पायांमध्ये जळजळ होणे, पायांमध्ये मुंग्या येणे किंवा कधी कधी त्याचं सेन्सेशन्स कमी होणे, हे लक्षणं आपल्याला याच्यामध्ये दिसून येतात. तर डायबिटिक नेफ न्यूरोपॅथीमध्ये काय होतं की आपल्या ज्या नर्व्सच्या जे सेन्सेशन आहे ते खूप कमी होतात. तर मी आधी सांगितले तसे पायांमध्ये जर हे लक्षणं दिसायला लागले तर ही डायबिटिक न्यूरोपॅथीची सुरुवात असू शकते आणि आपण याची योग्य काळजी घेणं खूप आवश्यक आहे. तर आपण काय करायला पाहिजे तर आपले पाय रेग्युलर चेक करायला पाहिजे. नंतर पायांमध्ये नेहमीच बाहेर जाताना चालताना चपला घालायला पाहिजे आणि असे जर आपल्याला सिम्पटम्स दिसले तर त्वरित डॉक्टरांकडे जाऊन त्याची ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. आपण जर व्हिटॅमिन सप्लिमेंट्स घेतले तर बऱ्याच प्रमाणात ही जी डायबेटिक न्यूरोपॅथी आहे याच्यावर आपण कंट्रोल करू शकतो. आता जे चौथं कॉम्प्लिकेशन आहे त्याचा संबंध आहे हृदयाशी. डायबिटीसमध्ये हृदयविकाराचा झटका येण्याची जी शक्यता आहे ती दुपटीने वाढते आणि खूप वेळा डायबिटीसचे जे पेशंट्स असतात त्यांना हृदयविकाराचा झटका येऊन गेलेला आहे हे कळत सुद्धा नाही. याचं कारण म्हणजे डायबिटिक न्यूरोपॅथी. नसांच्या खराबीमुळे जे रुग्ण आहेत त्यांना छातीमध्ये दुखतच नाही आणि त्यामुळे हृदयविकाराचा झटका येऊन गेलेला खूप वेळा त्यांना कळत नाही. जर आपण आपली शुगर कंट्रोलमध्ये ठेवली, वजन कंट्रोलमध्ये ठेवलं, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवलं आणि रक्तामधली जी चरबी आहे, जी कोलेस्टेरॉलची जी लेवल आहे ती आपण जर कंट्रोलमध्ये ठेवली आणि चांगल्या सवयी ठेवल्या, आहार संतुलित ठेवला आणि व्यायामसुद्धा आपण रेग्युलर केला तर हा जो हृदयविकार आहे तो आपण खूप प्रमाणात कमी करू शकतो.
आता पाचवं आणि शेवटचं कॉम्प्लिकेशन जे आपण बघणार आहोत त्याला म्हणतात डायबिटिक फूट. यामध्ये काय होतं की एखाद्या वेळेस छोटीशी जखम होते पायाला आणि ती मग एक खूप मोठं त्याचं स्वरूप बनून जातं आणि याला म्हणतात डायबिटिक फूट. आता हे काय होतं तर डायबिटीसमध्ये जो रक्तप्रवाह असतो, पायांमध्ये जो होणारा रक्तप्रवाह आहे तो कमी झालेला असतो आणि डायबिटिक न्यूरोपॅथीमुळे जे पायाचं सेन्सेशन आहे ते कमी झालेलं असतं. त्यामुळे पेशंटला जखम झालेली खूप वेळा लक्षात येत नाही आणि मग ही एक मोठं स्वरूप याचं होऊ शकतं. तर अशा प्रकारे जर आपण याच्याकडे लक्ष दिलं नाही तर ही जखम चिघळू शकते. जर खूप जास्ती त्याचं सिव्हिअरिटी वाढली तर अंगठा किंवा बोटसुद्धा कापायचं काम पडू शकतं आणि कधी कधी पायाचं जर गँग्रीन खूप वाढलं तर पायसुद्धा तोडायचं काम पडू शकतं. तर असं हे जे भयानक कॉम्प्लिकेशन आहे ते जर आपल्याला टाळायचं असेल तर आपण आपले पाय रेग्युलरली चेक करायला पाहिजे, चालताना नरम मुलायम चपलांचा वापर करायला पाहिजे आणि छोट्यातली छोटी जखम जरी आपल्याला झाली असेल तर त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करता कामा नये. अशी जर जखम झाली तर डॉक्टरकडे जाऊन त्वरित त्याची ट्रीटमेंट करणे आणि ड्रेसिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज वर्ल्ड डायबिटीज डेच्या निमित्ताने आपण थोडक्यामध्ये बघितलं की डायबिटीसचे पाच प्रमुख कॉम्प्लिकेशन्स कोणते आहेत. डायबिटीस होणं ही काही शिक्षा नव्हे, तो एक जीवनशैलीचा आजार आहे. आपण जर आपली ब्लड शुगर कंट्रोलमध्ये ठेवली, जे की हे विविध कॉम्प्लिकेशन्स टाळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण ज्या काही जरुरी चाचण्या आहेत त्या जर रेग्युलरली करत राहिलो आणि जर आपण आपल्या सवयी व्यवस्थित ठेवल्या, आपण आपला आहार संतुलित ठेवला, वजन कंट्रोलमध्ये ठेवलं आणि आपण रेग्युलर व्यायाम करत राहिलो तर हे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते आपल्याला नव्वद टक्क्यांपर्यंत टाळता येतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, याच्यातली दिलेली माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल त्याला जरूर लाईक करा आणि वर्ल्ड डायबिटीज डेच्या निमित्ताने हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यामुळे त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आणि अशीच आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.